पुरस्कार महिला पुरस्कार सोहळा आहे आणि यासाठी आज उपस्थित राहिलेले राज्याचे ओबीसी कल्याण विकास व दुग्ध अपारंपरिक ऊर्जा मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब, आपल्या शहराचे चिंचवडचे आमदार माननीय शंकरभाऊ जगताप, प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सर्जेराव खाडे, आमचे मित्र भाऊसाहेबजी भोईर, कविताताई आल्हाट, अपर्णाताई डोके, बाळासाहेब वाल्हेकर, आमच्या मंडळाचे आधारस्तंभ निलेशजी डोके, प्रशांतदादा डोके, भरतदादा आल्हाट, राजूनाना करपे, प्रकाश जमदाडे, तसेच संजयजी जगताप, आजच्या या कार्यक्रमाचे प्रथम महिला महापौर अनिताताई फरांदे, संगीताताई तामाणे, माधवीताई राजापुरे, मोहनदादा भूमकर, सी एस सुहासजी गार्डी, शीतलताई वर्णेकर, निवृत्तीप्पा बोराटे, भवरलाल टाक राजस्थान माली समाजाचे अध्यक्ष आहेत. त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. भवरलालजी टाक. त्यानंतर शिवकुमार कुशवाहा बिहारच्या माली समाजाचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं, हे उपस्थित आहेत. त्यानंतर सुरेशजी भोईर, नंतर कविताताई आल्हाट, प्रीत्या नागेशजी गवळी, चेतनभाऊ भुजबळ, राजेशजी टिळेकर, संजयजी शिंदे, वंदनाताई जाधव, संजयभाऊ जगताप, भारतीताई फरांदे, राजाभाऊ भुजबळ, शिवसेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब वाल्हेकर आणि आदी मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेले सर्व समाज बंधू भगिनी आणि आज ज्यांना पुरस्कार मिळणार आहे असे हे सर्व पुरस्कारार्थी सर्व पुरस्कारार्थी आजच्या ज्यांना पुरस्कार मिळणार आहे त्या पुरस्कारार्थींचं मी प्रथमतः मंडळाच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. साहेब, या पुरस्कारासाठी आम्ही जे काही निवड करतो, संपूर्ण शहरामधून जे काही निवड करतो त्यामध्ये सावित्री आईंना साथ देणारी फातिमा शेख ही मुस्लिम पहिली महिला होती, म्हणून आम्ही फातिमा शेखच्या नावानं दरवर्षी पुरस्कार देतो. या वर्षी सुद्धा आपल्या ट्रॅफिक पोलीसमध्ये काम करणाऱ्या रेश्मा शेख म्हणून यांना मी हा पुरस्कार जाहीर केला आहे. खरं तर त्यांचं गेल्या आठवड्यात एक महिलेची डिलिव्हरी रस्त्यात झाली आहे, त्याला प्रसव वेदना सुरू झाल्या आणि जे सावित्रीने काम केलं ते खरोखरच त्या भगिनीने एक चव्हाण पोलीसमध्ये आहेत, त्या दोघींनी त्या महिलेला आडोसा करून त्यांना त्या महिलेची प्रसूती केली, तिच्या घरच्यांना कळवलं आणि बाळ आणि ते त्यांच्या स्वाधीन केलं. अशा ह्या महिलांचा सन्मान करण्याचा आमचं हे असते. उद्योग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या पूजाताई डोके असोत किंवा आमच्या जया ॲडव्होकेट जया उभे, आज या मुलीनं अठ्याहत्तर पदव्या घेतलेत. अठ्याहत्तर पदव्या घेतलेल्या ते जया उभे अशा पुरस्कार आमच्याकडे. रेश्मा कनसे म्हणून एक इथं एल I C मध्ये अधिकारी आहे, तिचा भाऊ मंत्रालयामध्ये I S officer आहे आणि दुसरी बहीण पाणी पुरवठा मंत्रालयाचा अधिकारी आहे. खटावसारख्या दुष्काळी भागातनं आलेले कुटुंब, पण आपल्या भागातल्या वेदना जाणल्या त्यांनी आणि ज्या शाळेत लहानपणी ते शिकले त्या शाळेच्या शाळा गळत होती, पत्रे गळत होते सगळे, मुलांना बसणं शक्य नव्हतं, तर त्या बहीण भावाने त्या शाळेचा जीर्णोद्धार केला आणि जवळजवळ त्या शाळेला वीस लाख रुपयाचे त्यांनी मदत करून शाळा केली. असे या अनेक असे पुरस्कार आहेत. यामध्ये आमच्या आशाताई बबनराव तळेकर, मालतीताई वामनराव भोनकर, त्यानंतर झी टी व्हीमध्ये किंवा सेमरू चॅनेल, मराठी बाणा या चॅनेलवर ज्यांची कीर्तन गाजली अशा कीर्तनकार भाग्यश्री भागवत यांना आम्ही अध्यात्मभूषण पुरस्कार यावर्षी गौरव केला. तसेच चिंबळीच्या शाळेमध्ये आदर्श मुख्याध्यापिका अनिता टिळेकर आहेत. त्यानंतर शुभांगी झोडगे ह्या मंत्रालयात कार्यक्षम अधिकारी म्हणून काम करतात. संगीत भूषण संगीता येवला आहेत. प्रवीण श्रीमती पूनम गुजर यांना समाजभूषण पुरस्काराने गौरवले. वैशाली राजकुमार खराडे आणि मंगल मकरंद आहेर, आता जे आपण विद्यार्थिनी जे नृत्य साध सादर केलं त्या आहेर मॅडमनी त्या भोसलेच्या महात्मा फुले विद्यालयामध्ये फार मोठं काम केले, त्या विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये आणण्याचं काम केले आणि ह्या मुलांच्या लहानपणावर संस्कार केले, त्यांच्यासाठी सुद्धा आपण एकदा टाळ्या वाजवूया. संध्या महेश स्वामी यांना आपण यावरती संस्कार भूषण पुरस्कार गौरवण्यात आले. हर्षदा सुनील भावसार यांना कलाभूषण पुरस्कार, आणि रेणुका राजेश हजारे आपल्या बाहेर जे सावित्रीबाईंचे हे काढल्या रांगोळी, त्यांनी अनेक पुस्तकं लिहिले, कविता लिहिले आणि रांगोळी त्यांनी ती छान काढल्या. रतन टाटा साहेबांची रांगोळी त्यांनी काढली, ते रतन टाटा साहेब सुद्धा ते स्वतः रांगोळी बघून इतके खुश झाले होते. टाटा मोटर्समध्ये त्यांनी रांगोळी काढली होती. अशा ह्या पुरस्काराचा आपण पुरस्कार घेतलाय. तसेच कष्टकरी घरेलू महिला कामगार आहेत, आज त्यामध्ये महानंदा गळगे नावाच्या महिला घरेलू कामगार आहेत. खरं तर आपलं रोजचं जीवन घरेलू कामगार म्हणून काम करायचं, कष्ट करायचं आणि ह्यातून आपली मुलं घडवायची अशी ही अवघड त्यांनी गेले. स्वतः अशिक्षित आहेत, अजिबात ते शाळेतच गेले नाहीत, परंतु त्यांनी मुलं आपले उच्च शिक्षित केले. अशा महिलांचा साहेब आम्ही ह्या माध्यमांचा सन्मान करायचा प्रयत्न करत असतो. हे मंडळाचं एकविसावे वर्ष आहे आणि एक पुरस्कार आमचा दरवर्षी असतो, तो रखमाबाई राऊत अवधो वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या महिला काम करतात त्यांच्यासाठी हा पुरस्कार असतो. खरं तर रखमाबाई राऊत ह्या भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर आहेत की ज्यांनी पहिली प्रॅक्टिस केली. त्यांनी तसं आनंदीबाई जोशी महिला डॉक्टर झाल्या, परंतु ते प्रॅक्टिस करायच्या अगोदर त्यांचं निधन झालं. परंतु रखमाबाई राऊत यांनी खरी प्रॅक्टिस केली, रुग्णाची सेवा केली आणि क्रांतिकारी महिला म्हणून रखमाबाई राऊतचा उल्लेख करावा लागेल. त्यांच्या नावाने आम्ही दरवर्षी पुरस्कार देतो. यावर्षी त्या पुरस्काराला आमच्या नामांकन जे काय आम्हाला मंडळ अपेक्षित होतं तसं मिळालं नाही, त्यावर तो पुरस्कार यावर्षी काय आम्ही जाहीर केलेला नाही. साहेब, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे एक शिक्षण क्षेत्रात काम केलं म्हणून दरवर्षी आम्ही फुले दाम्पत्य पुरस्कार एक देत असतो. तो फुले दाम्पत्य पुरस्कार एवढ्यासाठी असतो की ज्या महिला आणि मिस्टर दोघं क्षेत्रात काम करतात, यामध्ये मला वाटतं आमच्या इथं शीतलताई वर्णेकर आणि धनंजय वर्णेकर आहेत, त्यांनी मोठी केंब्रिज सारखी संस्था काढलेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्य आयोगाचे सदस्य बाळा सराफ सर, त्या दोघांनी शिक्षण क्षेत्रात काम केले. अशा लोकांना आम्ही फुले दाम्पत्य पुरस्कार देतो. संत शिरोमणी सावता महाराज यांनी खरं तर शेतकरी आणि शेतीचा लोकांना सल्ला दिला, म्हणून दरवर्षी मंडळाच्या वतीनं दोन कृषी भूषण पुरस्कार दिले जातात. गतवर्षी चाकणचे बमनराव अमृतनाना शेवकरी आणि पुनावळ्याचे चंद्रकांत दर्शेले यांना हा पुरस्कार मी जाहीर केला होता. आणि संपूर्ण शहरातून आध्यात्मिक, कृषी, सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या एकाच व्यक्तीचा आम्ही अध्यात्म संत सावता भूषण पुरस्कार हा देऊन गौरव करत असतो. गौरव करण्याचा हा उद्देश एकच असतो की त्या माणसाला, त्या महिलांना आपल्या परत काम करण्याची उभारी मिळावी की आपण जे काम करतो त्याला कुठेतरी कौतुक कुठेतरी होते. आणि साहेब, आज तुम्ही आज एवढ्या वेळात वेळ काढून, खरं तर गेल्या वर्षी सुद्धा म्हणजे आज आमचे एक दिवंगत नेते लक्ष्मण भाऊंना आज दोन वर्ष झाली. खरं तर त्या दिवशी भाऊंचं निधन झालं त्या दिवशी हा कार्यक्रम सगळा शंकर भाऊ घेतला होता. सावे साहेब त्या दिवशी येणार होते. सावे साहेबांनी इतकं नम्रपणे सांगितलं की कुठलंही फूल गुच्छ, कुठलंही व्यासपीठावर कुठलंही हे करायचं नाही, कार्यक्रम महिलांचा आहे. जर का समजा भाऊंचं सुद्धा जर तेवढं या शहरासाठी योगदान होतं तर हा कार्यक्रम तुम्ही का रद्द करू नका, कार्यक्रम घ्या, महिलांचा सन्मान झालाच पाहिजे, परंतु कुठलंही फूल हार कुठलंही करू नका. आणि सावे साहेबांनी आणि त्याला आपल्या राज्याचे आय जी दिलीप भुजबळ साहेब आले आणि सावे साहेब तेव्हा तुमच्यातला जो किती म्हणजे एक जो गुण आम्हाला भावला की त्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य केलं आणि तुम्ही कार्यक्रमाला आला, तो कार्यक्रम झाला. साहेब, मला समाज बांधवांना एक सांगायचं आहे, आज आरण क्षेत्रामध्ये आरणला जे काही आज अ दर्जा दिला किंवा आरणमध्ये मोठी धर्मशाळा होत्या, आरणच्या प्रश्न आम्ही तुमच्याकडे बऱ्याच वेळा आलो आणि साहेब तुम्ही आरणच्या मध्ये लक्ष घातलं आणि आज आरणमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी अ दर्जा देण्यासाठी प्रयत्न केले आणि अ दर्जा आपला आरणच्या क्षेत्राला मिळाला. आणि मला सर्व समाज बांधवाला अगदी अभिमानानं सांगावं वाटेल की वर्षानुवर्षाचा हा प्रश्न या वर्षी निघाला निकालात निघाला. शंभर कोटी आरांच्या देवस्थानला सावे साहेबांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांनी वर्ग केले आणि मला वाटते गिरीश भाऊ महाजनांनी आपल्याला त्यासाठी काय ते त्यांच्या वैयक्तिक निधीत नाही, त्यांनी निधी आपल्याकडे वर्ग केलाय आणि हे सगळं साहेब तुमच्या माध्यमात झालंय. साहेब, आम्ही राजकारणी म्हणून तुमच्याला आम्ही खरंच कधीच पाहिलं नाही. खरं तर तुम्ही एक माणूस म्हणून आम्ही ज्या त्या तुमच्याला आलो, मुंबईला आम्ही आलो, किती वेळा म्हणजे मुंबईला आलो, औरंगाबादला आलो, सगळ्या ठिकाणी तुम्ही आमचं एवढा आत्मीयतेनं एक महात्मा फुले मंडळाचे लोक आले म्हणून तुम्ही आमचं स्वागत केलं, आम्हाला जो काही सन्मान दिला त्याबद्दल मी मंडळाच्या वतीनं, सर्व समाज बांधवाच्या वतीनं तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. फक्त एक तुम्हाला तर विनंती करतो किंवा आता शंकर भाऊ आहेत, शंकर भाऊनी मला खरं तर निवडणुकीच्या दरम्यान भाऊसाहेब माझ्या भाऊ भोईर माझे मित्र आहेत अगदी जवळचे, आम्ही त्याला अगदी निवडणुकीला भाऊसाहेब भोईर आणि शंकर भाऊ होते, परंतु शंकर भाऊ मला सांगितले नाती सांभाळली पाहिजेत, महत्वाचे तुमचे भाऊसाहेबांचे नातं एवढं आहे तर तुम्ही नातं सांभाळलं पाहिजे. भाऊ फार हा गुण राजकारणात फार कमी असतो, नाही तर राजकारण लोक म्हणतात काय अरे हा माणूस आपल्याबरोबर नाही, हा व्यवस्थित आपलं काम करतोय काय नाही. तुम्ही मला त्यावेळी सांगितलं, मला तुम्ही स्वामी समर्थ मंदिरात सांगितलं, माझा मुलगा होता बरोबर, तुम्ही सांगितलं की चोवीस तारखेला तुम्ही काय काम असेल तर माझ्याकडे घेऊन या. भाऊ ह्याबद्दल सुद्धा मी समाजाच्या वतीने तुमचा अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि तुम्ही म्हणजे राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा मैत्री जपण्याचं ह्या शहराचा जो काय कटाक्ष आहे तो तुम्ही पाळला आणि भाऊसाहेब पाळला. भाऊसाहेबचे जवळचे मित्र आहेत तरी सुद्धा असे कधी मनात आणलं नाही. आणि आज तुम्ही सगळे एका व्यासपीठावर आला, मला याबद्दल सर्वांचं मनापासून या व्यासपीठावर सर्वांचं नामोल्लेख करणं राहून गेलं. आपल्या सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते आप्पा बोराडे आले आहेत, सी एस शिवाजी गायडे आहेत, आमचे ओबीसी संघर्ष समिती आनंदा कुदळे साहेब आहेत, आमच्या कविता खराडेताई आहेत, या सर्व मान्य रासकरताई आहेत, हे सर्व मान्यवर आले. त्यांचं एक मंडळाचा अध्यक्ष नात्याने त्यांचा नामोल्लेख करणं हे माझं कर्तव्य समजतो. यातूनही कोणाचं नाव राहिलं असं चुकून तर सपना माळी आले आहेत, या अजून कोणाचं जर नाव राहिलं असलं तर मी आपली क्षमा मागतो. खरं तर प्रास्ताविक करण्या इतकं माझ्या मला वेळच नव्हता, तर काल परवापर्यंत अगदी साहेब येईपर्यंत माझं हे सगळं कामाची धावपळ चालली होती. काल हे सगळे जे बॅनर्स हे करायचं, आमचे निलेशदादा डोके त्यांच्या डोक्यात बसून नाही नाही हे संपूर्ण असे कटआउट करायचे. मी म्हणलं तर दादा वेळ नाही. आणि आज दुपारी ज्या माणसाने केलं त्या मॅनेजमेंटमध्ये इतका तो बाप माणूस आहे ते आज आम्हाला निलेशदादा डोकेच्या मॅनेजमेंटची चुलूक दिसून आली आणि त्यामुळे आज सगळे कटआउट सगळे तुमच्या पोस्टर जे तुमचे तुमच्या मंत्री महोदयांचे सर्वांचे हे निलेश दादाने आज दुपारी प्रयत्न केल्यामुळे सगळं झालं. सर्व समाज बांधव इथं उपस्थित राहिला, मोठ्या संख्येनं आपण मला साथ दिली आणि आपण माझ्या एकजूट माझ्या पाठीशी उभं राहिला. मी मधल्या काळात माझं सहा महिन्यापूर्वी माझं एक मोठं ऑपरेशन झालं, माझ्या हृदयाच्या एरोटिक वॉलचं ऑपरेशन झालं, माझं ओपन हार्ट झालं.
एवढं मोठं ऑपरेशन झालं त्यावेळेला सर्व समाज बांधवांनी माझ्या पाठीशी उभे राहिले, माझ्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिले. त्याबद्दल सुद्धा सर्व समाज बांधवाचं मी ऋण व्यक्त करतो आणि इथं लांबलेलं माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराज, जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. धन्यवाद.